तर गाईच आपल्या समोर आहे आता बकासूर. असं कुठलं गाव नाही या वाघाचं नाव नाही. काय रायफलला पण कोण पायरा आहे तुमच्या?
रायफलला राजा आहे गर्णिकेचा.
गर्णिकेचा राजा. दादा सर्वात पुढे सोन्याचा फोटो का मोठ्या याचा का नाही छोट्याचा?
सरकार आहे, एवढ्या वर्ष ते बैलगाडी सूत्रसंचालन करतात, त्यामुळे त्यांनी जवळून पाहिलेलं आहे बैलगाडी क्षेत्र. बैलगाड्याच्या
माहीत नाही सर्जाच्या घरात कोण पायरा आहे, माहीत झालं तुम्हाला सांगतो. डायरेक्ट बैलच दाखवतो कोणता पायरा आहे तो. चालेल. तर गाईच आपल्या समोर आहे आता बकासूर. असं कुठलं गाव नाही या वाघाचं नाव नाही. तर आज बकासूरला पैरा आहे लखन. तर आता पेडगाव मैदानात बघू आता कितव्या नंबरला आहे आपल्या बकासूरची गाडी, कितव्या गटाला आहे. तर बकासूरला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
बघा लॉट्स वगैरे मस्त त्यांनी अगोदरच काढून ठेवले.
म्हणजे विक्रम झाले असं मैदानाच्या अगोदर सगळ्या गोष्टी म्हणजे लॉट अगदी PDF द्वारे सगळ्यांना पोहोचवणं हे खूप मोठी गोष्ट आहे. आणि मोरे सरकार आहे, एवढ्या वर्ष ते बैलगाडी सूत्रसंचालन करतात, त्यामुळे त्यांनी जवळून पाहिलेलं आहे बैलगाडी क्षेत्र. बैलगाड्याच्या हिताचं त्यांनी हे मैदान घेतलेलं आहे. निश्चित एक चांगल्या पद्धतीचं मैदान होईल आणि अशी मैदान होणं काळाची गरज आहे.
100%. दादा कशा प्रकारे शुभेच्छा द्याल आपल्या या गाड्या मालकांना तसेच आपल्या महादेवाच्या नंदींना?
सगळ्यांना ऑल the best. मुळात ज्यांच्याकडे नंदी आहेत तेच ग्रेट आहेत, कारण प्रत्येक दावणीला बैल असतो आणि त्या प्रत्येक दावणीचा हिरो मला वाटते बैलच असतो. मी म्हणतो की ज्या गावात बैल पळतो त्या गावचा हिरो तो पळणारा बैल असतो. तर हिरो आहेत, तर सगळ्या नंदींना ऑल the best. Already पळायला म्हणजे जिंकलाय असं आपण म्हणू. धन्यवाद.
100% धन्यवाद.
एक मिनिट.
कॉकटेल कॉकटेल एक मैदानात सज्ज. त्या साईडला बलमा आहे, इकडे बकासूर आहे, इकडे कॉकटेल आहे.
तुमचं नाव सांगा.
विश्वजित जगताप, वाई.
वाई. तर आता आज पायरा कोण आहे?
पायरा कडगुंचा सुंदर आहे.
कडगुंचा सुंदर आहे.
खटाव कडगुंचा सुंदर.
आणि आपला कितवा गटात आहे गाडी?
75 मध्ये.
75 मध्ये. तर आता आजचं नियोजन कोणी केलंय?
केतन जगताप स्वतः शेट.
तर याबद्दल काय सांगाल छोट्या सोन्याबद्दल?
काय सांगायचं, बोलून एवढं कमीच आहे, बोलणार एवढं कमीच आहे.
बोलायला एवढं कमीच आहे, थोडं जोरात आवाज काढा.
ते आमच्यासाठी त्याने बरंच काही केलंय, त्यामुळे त्याच्या आपण काय आपण अपेक्षा त्यामुळे अजून तर काय अपेक्षा नाहीत आपल्या एक्स्ट्रा.
आणि दादा तुमचा छोट्या सोन्यामधला एकदम आवडता क्षण कोणता आहे? म्हणजे असा
आवडता क्षण उंडरी पिसोळी मैदानातला, उंडरी पिसोळी पुणे.
कुठला? पुणे पुणे.
हा, सगळे टॉपचा सेमी होता त्यामुळे तिथे अशी अपेक्षा नव्हती की ह्या गाडी किंवा हा बैल त्या गाड्या सगळ्या मारू शकेल म्हणून, पण ते सगळ्यांना सेमीत मारून बैल गेला.
आणि दादा म्हणजे
जसा फायनलचा फेरा पोहतो एखाद्या मैदानाचा तसाच फेरा झाला होता.
तेव्हा आपल्याला पायरा कोण होता?
तेव्हा आपलाच बैल होता घरचा, छोटा सोन्याने असा होता गाडी.
घरचा साज होता. तर दादा आता तुमच्याकडेच बैल असतो वरती, तर बिनजोडला खाली कधी मग नियोजन करणार?
हा, बिंजोडला कसं, बिंजोडला बैल जास्त तिकडे मुंबईला चालत नाही, म्हणजे आम्ही दोन ट्राय करून बघितलं, जास्त बैल तिकडे जेवढा इकडे इफेक्ट दाखवतो तेवढा तिकडे इफेक्ट दाखवत नाही, त्यामुळे जास्त खाली उतरवत नाही आम्ही. हा, तीन फेऱ्या जास्त बैल चालतोय, मग तीन फेऱ्या जास्त पळवतो त्याला. असं
तर मग दादा इथून पुढे नियोजन कोण करणार याचा सगळा?
नियोजन मीच केलं जास्त
तुम्हीच करणार. आणि खालती गेल्यावरती जय दादा.
खाली जयेशच होता.
तर अजून काय सांगाल दादा बैलाबद्दल?
काय आता बघू, आज बरेच दिवसानं काढलाय, आज बरं आरामच होता बैल, आता आज बघू काय करतोय.
आणि जर आता जर सेमीला झालाच पास मग तर काय करणार पुढचं नियोजन?
मग नियोजन चालू होतं मग एकदा नियोजन एक नियोजन रुटीन लागलं की बाकीचे पुढचे नियोजन आपोआप लागत राहतात मग.
तर तुम्हाला दादा पुढच्या याच्यासाठी वाटचाल चांगलं.
Thank you, धन्यवाद.
दादा सर्वात पुढे सोन्याचा फोटो का मोठ्या याचा का नाही छोट्याचा?
आमचा दैवत आहे ना तो, त्याचा पुढं ठेवायचा ना मग आपण देवाला पहिला पुढंच ठेवतो ना, आमच्याकडे देवच आहे.
तुम्ही मोठ्या सोन्याबद्दल काय बोलू शकता आता?
मोठा सोन्याबद्दल बोलायला असा शब्द नाही आमच्याकडे, म्हणजे कसं आपण म्हणतो देवाऱ्यात देव, आपण कायम देवाची पूजा करतो किंवा असं नाही का, तसं आमच्यासाठी सगळ्या म्हणजे आमचं जे मित्रपरिवार सगळ्या किंवा जे शेटचे म्हणा किंवा आमच्या घाटावरचे मित्रपरिवार सगळ्यांसाठी आमच्यासाठी तो एक देवच आहे.
मग तुम्ही आता कधी मुंबईला आले का जाताय का सोने का आपल्या मोठ्या सोन्या?
जातो आम्ही कायम जातो मुंबईला. आता मी मुंबईला असतो, मी कायम आठवडा सुट्टी दिवशी मुंबईत गोट्यावर असतो मी तिथं बैलापाशीच.
हा का, चालेल चालेल, ठीक आहे.
हा,
तुम्हाला पुढच्या वाटचालीची शुभेच्छा दादा.
धन्यवाद.
आपला मित्र भेटलाय विवेक मार्के. विवेक कधी आला?
आम्ही आलोय कालच मोरगावमध्ये होतो वस्तीला मित्राकडे, बैल पण तिथंच उतरवलेला.
हा,
आता आलोय मैदानावर.
तर आपण कोणता कोणता बैल आणलाय आता?
मी लकी आणलाय, लकी, तकदीर आणि ब्रह्मा.
ब्रह्मा. मग आता काय आपल्या लकीचा गट क्रमांक किती आहे आणि लकीला पायरा कोण आहे?
की घरची गाडी आहे आपली, लकी आणि तकदीर. 65 नंबरला आहे, 65 गट नंबर आहे, 3 नंबर फाटीवर.
65 क्रमांक, गट नंबर 3 नंबर फाटे. तर तुम्ही आता कसं काय कधी आले तुम्ही? किती दिवस झाले इथं आले मोरगावला? किती दिवस झाले वस्तीला ते?
कालच आलोय, काल आलो, वस्तीला राहिलो, आराम केला थोडा, आज आलो इकडे मैदानावर.
काल आले. आपण किती बैल उतरले देखून आज इथं पेडगाव मैदानासाठी?
4
4. कुठले कुठले?
लकी, तकदीर, ब्रह्मा आणि बादशाह.
बादशाह.
हा लकी कुठेतरी नाव ऐकलं सारखं वाटतंय. लकी इथे एकदा हिंदकेसरी झाला होता वाटतंय. हा
जेव्हा बंदी उठली त्यानंतर 2022चं पहिलं मैदान झालं पेडगावचं, 850 गाड्या पळालेल्या.
हा
तेव्हा लक्की आणि दोरलेवाडीचा नाग्या पेडगाव हिंदकेसरी झालता या मैदानाला.
लकी म्हणजे इथला हिंदकेसरी होऊन गेलेला आहे 2022चा. ना आता लकी कडनं काय अपेक्षा असेल तुम्हाला?
काय नाही, आमची अपेक्षा आहे गट पास झाला तरी चांगला आहे, घरचीच गाडी आहे, वासरू घाल्यात,
हा वासूर कुठनं, वासूर कुठनं खरेदी केलाय?
बाकी काय अपेक्षा नाही. वासरू आपल्या इथलंच, इकडून आलं.
चालेल, चल ठीक आहे.
धन्यवाद.
काहीच आपल्या गावातले बैल आहे, दोन बैल आणलेत आपल्या गावातले, तकदीर आणि लकी. लकी 2022चा हिंदकेसरी ठरलेला इथे पेडगावला. तर आता यांचा गट 65वा गट आहे. आता बघू आपण कसं काय होतंय ते. तिथे रील्स काढताना ते
1 2 3.
हे बैलगाडी क्षेत्र आहे शेठ, इथे तुमच्या
चुकले चुकले, परत घे.
ए वहिनी, तुम्ही या सगळे खाली, इथं पण तुम्हाला व्हिडिओ बनवायचे.
तुम्ही कशाला गेला तिथे?
मला सांगितलं हिला पाठव, हिला तू रील स्टार जा. कॉल करा मला खाली नेल्या खाली आहे सुट्टीवर या.
हे बैलगाडी क्षेत्र आहे शेठ, इथे तुमच्या वयाला नाही तर तुमच्या वेगाला किंमत दिली जाते.
हॅशटॅग दोस्ती ग्रुप कर्जत, वजीर ग्रुप बारणे यांचा दोन्ही गांधी पब्लिकचा किंग तकदीर. बघायचं का हत्यार.
बाद झाला, दादा कुठले तुम्ही?
बाजार बाजार संपला.
कुंभारगाव.
हा कधी आले इथं मैदानाला?
कुंभारगाव. 7 वाजता सकाळी.
सकाळी जात वाजता.
हो हो, बैल आहेत गाववाले.
बैल बैल काय उतरवले का नाही? गावाल्याचे आहेत का? मग आता झाले की नाही गाडी? किती वेळ गटाला आहे?
नाही लागली गाडी. हा, नाही पळाली, नाही लागली गाडी.
किती वेळ गटाला आहे? नाही म्हणाले. किती बैल उतरवले तुम्ही?
हा,
किती बैल उतरवलेले आज?
दोनच होती.
दोनच होते का? मग आता कसं वाटतं, तुम्ही किती वर्ष झाले तुम्हाला हे बैलगाडी क्षेत्रामध्ये आले तुम्ही?
बैलगाडी क्षेत्रामध्ये 10-15 वर्ष झाले.
15 वर्ष झाले. पहिले कोणच्या बरोबर यायचे, कसे काय तुम्हाला नाद लागला?
पहिले आमची बैल होती आवताची, तिथनं पुढं परत नाद लागला.
हा आज वातावरण पण थोडं डमळत येतं, वातावरण बद्दल काय बोलाल थोडे?
वातावरण चांगलं आहे आज, पाऊस नाही येत,
चालेल. मग आता तुमचं काय, आता कसं काय नियोजन असणार
चांगला पळत आहे. नाही पुढले मैदान.
आहे का? हो. आझाद मध्ये पण आहे का?
हो, आजच एक खोंडा एक राजा.
जीवन डायव्हर निनाम यांचा सुंदर. दादाने विचारू पायरा कोणी? हा दादा, पायरा कोणी आपल्या सुंदरला?
सुंदरला ह्यो आहे झऱ्याचा पाखरे.
हा, झऱ्याचा पाखरे.
झऱ्याचा पाखरे.
आपल्या किती गटाला गाडी आहे काय?
आपली पळाली सातव्यात.
पळाली का? पळाली.
हा,
मग काय झालं आपलं?
गटपास झालाय.
गटपास झाला ना? चालेल, मग आता तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. तर गाईज, रणजित निंबाळकर सरा यांचा सर्जा. तर सर्जाच्या गळ्यात कोण पायरा आहे का अजून माहीत नाही. विठ्ठल नाना तिकडे फोनवरती बोलतात. आणि सर्जा बघा, पेडगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज. अजून काय माहीत नाही सर्जाच्या घरात कोण पायरा आहे. माहीत झालं तुम्हाला सांगतो. डायरेक्ट बैलच दाखवतो कोणता पायरा आहे तो. चालेल. सिकंदर 8181. तर दादा, सिकंदरला पायरा कोण आहे आपल्या?
छोटा मथुर आहे.
छोटा मथुर.
हा.
तर आपली गाडी किती गटाला आहे काय? गटपास झाली?
गाडी पळाली 49 मध्ये गाडी, 50 मध्ये गाडी पळली. 8 नंबर.
50 मध्ये गाडी पळाली.
हा.
तर काय गाडी गटपास झाली का नाही आपली?
हो, गटपास झाली गाडी.
मग आता पुढचं नियोजन कसं असणार आहे तुमचं?
पुढचं नियोजन बघू, अजून अजून गट पळतात सीमेला, मग बघू चिठ्ठी कुठं निघते काय त्याच्या हिशोबाने.
हां, चालेल चालेल. तर तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
काय रायफलला पण कोण पायरा आहे तुमच्या?
रायफलला राजा आहे कर्णिकीचा.
गर्णिकेचा राजा.
हा.
तिची गाडी झाली का होणार आहे गाडी अजून?
गाडी पळाली ती.
तिचं काय झालं? गटपास झाले?
गटपास झाली गाडी. हा, अंतरानं गटपास झाली गाडी.
गटपास झाले अंतराने.
हा.
कितव्या गटाला होती ती गाडी?
मला वाटतं पाचव्या गटाला होते.
पाचव्या गटाला होती.
हा.
गर्णिकेचा राजा. पायरा कसा काय झाला तुमचा?
पायरा शेटनंच केला होता, सचिन शेटनं.
सचिन शेट्टी.
हा, त्यांचं बोलणं झालं होतं, त्यांनाच पायरा केला होता सचिन शेटनंच.
हा काय? मग आता तुमच्या दोन्ही गाड्या गटपास झाल्या, तर तुम्ही काय मनोरंजन काय बोलू शकता बैलांबद्दल?
दोन्ही गाड्या पाच चांगल्या फरकानं गटपास झाल्या होत्या. तर सेमीला बघू कसं असतं आता. प्रत्येक माणसाला थोडीशी अडचण लागतेच, कोण कुठं पळतंय, कोण कुठं पळतंय.
हो,
पण आमच्या गाडीला कसं आहे, दोन्ही रायफलला पण आणि सिकंदरला पण कुठलीही गाडी लागू द्या, बाहेरनं दोन्ही पण ठाम बाहेर नाहीत. त्यामुळे आम्ही 100% सेमीला आम्ही येईल तिथं 100% पाहणारच आहे. पण आम्हाला अपेक्षा दोन्ही बैलाकडून आहे आजची. गटाला आम्ही एवढ्या अंतरानं गट काढला ना, ते त्याच अंतरानं आम्हाला असं वाटतं आमचं 100% सेमी निघू शकतो.
चालेल चालेल. तर तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
टॉप गर मथुर सिकंदर सोबत पायरा होता याचा. सिकंदर 8181 सोबत पायरा होता. वस्तू बघा तुम्ही कशी आहे वस्तू. हा टॉप गिअर मथुर आहे. याचा गटपास झाला, आता सेमीसाठी पात्र आहे हा. तर आता बघू कसं होतंय ते. बरेचसे बैल नामांकित बैल, मोठे मोठे बैल गटपास झालेत. सगळे टप देणार आहे गाडीत. आता बघू आपला टॉप गिअर मथुर काय करतोय.
आपल्या समोर आहे रुबाब. तर काका, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
संजय पाटील.
संजय पाटील.
पाटील, बदलापूरवरून आलेले मी.
बदलापूरवरून आले. हा बैल कुठला आहे?
बदलापूरचाच आहे.
बदलापूरमध्ये कुठलं गाव?
सागाव.
सागाव. नाही, याला पायरा कोण होता आपल्याला आज?
पैरा होता यांचं कुठलं गाव तुमचं?
माळशिरसचा बाब्या, फळेचा बॉय.
माळशिरसचं बब्या.
बब्या. तर आपली गाडी किती गटाला होती?
आपली गाडी नव्या गटाला दुसऱ्या तासात होती.
नव्या गटाला दुसऱ्या साईड. चालेल चालेल, ठीक आहे. तर तुम्ही आता
फक्त आमचा तास चेंज झाला, एक नंबर तासात गेले नाही तर आम्ही गटपास झालो होतो.
हा का, तुमचा तास चेंज झाल्यामुळे तुम्हाला गटपास येते.
तास चेंज झाला, गटपास घेतला.
तुम्ही किती बैल आणले तिथं आज पेडगाव मैदानासाठी?
आज आम्ही तीन होते.
तीन होते. कोणते कोणते?
बब्या, रुबाब आणि त्याचं नाव काय, पक्षा.
पक्षा. तर अजून सगळ्या तुमच्या गाड्या झाल्यात की अजून गाड्या होणार बाकी आहेत?
अजून गाड्या होणार आहेत दुसऱ्या.
चालेल चालेल. तर तुम्हाला नक्कीच पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
ओ, तुम्हाला वाडीचा मोन्या 50-25. तर काकाने विचारू आज पायरा बिरा कोण होता. तर मित्रांनो, पायरा कोण होता आपल्या मोन्यालाच?
ह्याचा गब्बर होता तांबव्याचा.
गब्बर.
हा.
तर काय आपली कितव्या गटाला गाडी होती का गाडी होणार आहे अजून?
नाही, 20व्या गटात पडली, 2 नंबरला होता. मारा खाल्ला.
विषय गटात 2 नंबरला होते.
होय.
तर मग काय झालं आपल्या गाडीचं, कसं काय झालं?
मारा खाल्ला, गाडी पुढे जरा कमी पळाली.
हा चालेल. मग आज किती बैल उतरवले तुम्ही पेडगावसाठी?
एकच आणला.
एकच. त्याला पायरा कुठला होता बोलला?
तांब्याचा गब्बर.
गब्बर.
हो.
चालेल चालेल. तर तुम्हाला नक्कीच पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
Thank
काहीच आज आहे आपल्या बब्याचा बर्थडे. तर असा नामांतिक बैल आहे हा बब्या. तर त्याला पेडगाव मैदानासाठी सन्मान करण्यासाठी इथं बोलवले. बब्या हा नावाजलेला बैल आहे आणि आज त्याचा आहे वाढदिवस. तर कसं कलर बिलर करून आणलाय, हार बीर घालून आणलाय. काहीच पेडगाव मैदानीचा हिंदकेसरी झालेली जोडी बकासूर आणि लखन 2024ची हिंदकेसरी जोडी वन साईड मारली बकासूरनी गाडी आपल्या. आणि आता आम्ही चाललो घरी. जर ब्लॉग आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय सोडू नका. ही आपली पब्लिक.